पैसे भरण्याचं चलन, पैसे भरण्याचं चलन हे पैसे काढण्याच्या चलनापेक्षा मोठं असतं. आणि मोठं चलन हे काय असतं, तुमचं नाव लिहायचं, तुमचा अकाउंट नंबर लिहायचा आणि किती पैसे भरतो हे दोन वेळेस लिहायचं. वरती हे छोटा कॉलम जो दिसतो तुम्हाला त्याच्यात अंकात लिहायचं आणि इथं खाली अक्षरात लिहायचं. त्याच्यानंतर इथं पण तुमचं नाव, खाते प्रकार, नंबर, अकाउंट नंबर, पैसे भरणे भरणे भरणाऱ्याची सही आणि पैसे किती भरले त्याचं. त्याच्यानंतर बँक काय करते, पैसे भरल्याच्या नंतर एक पावती शिक्का मारून आपल्याला देते, जो की आपल्याकडे एक प्रूफ असतो. परंतु पैसे काढल्याच्या नंतर बँक कोणताही प्रूफ देत नाही, त्याचं डायरेक्ट तुम्हाला पासबुकवरती एंट्री देते. पैसे काढायची हे चलन आहेत, त्याला विड्रॉल स्लिप म्हणतात, इंग्लिशमध्ये याला डेबिट म्हणतात आणि पैसे भरायला क्रेडिट म्हणतात. क्रेडिट केले म्हणजे आपल्या अकाउंटला पैसे जमा आले. आता तुम्ही तुमच्या वडिलाचं पासबुक जर बघितलं तर डेबिट आणि क्रेडिट असे दोन एंट्री असतात त्याच्यात. क्रेडिटला जर पैसे आलेले असले, क्रेडिटवर नाव असतं, त्याच्या खाली जर पैशाची रक्कम जर प्रिंट केलेली असली किंवा छापलेली असली तर तुमच्या घरच्यांनी बँकेत पैसे भरले असं समजायचं. आणि डेबिटच्या खाली ती एंट्री किंवा प्रिंट जर झालेली असेल तर घरच्यांनी पैसे बँकेतून काढले असं समजायचं. तर ही डेबिटचं चलन आहे. त्याच्या इथं तुमचं नाव असतं, अकाउंट नंबर असतो, पैसे किती काढायचे ते असतं, अंकात आणि अक्षरात दोन्ही कंपल्सरी असतं. समोरून एक सही असती आणि पाठीमागून एक सही असते, असे दोन प्रकारे सही करावं लागतात सेव्हिंगच्या ह्याच्यावर. त्याच्यानंतर बँक विविध प्रकारचे लोन वगैरे देत असते, म्हणजे बचतीचं आहे. आता समजा तुमचं कोणाचं तरी सुकन्या योजनेचं पोस्टात खातं खोललेलं असेल, बरोबर का? आहे का कोणाचं खोललेलं घरच्यांनी? तर त्याच्यात तुम्हाला त्या योजनेत व्याज भेटतं गव्हर्नमेंटकडून. तशीच आपल्याकडे पण सुकन्या योजनेची स्कीम आहे. म्हणजे अशा वेगळ्या वेगळ्या स्कीमा बँकेत एफ डीच्या वगैरे असतात. त्याच्यानंतर लोन पण देते बँक. फॉर्मचा फोटो आणि सही हे स्कॅनिंग महत्वाचं आहे. त्याच्यानंतर तुमचा मोबाईल नंबर वगैरे नाव असतो, तुमचा पत्ता असतो. त्याच्यानंतर तुमची के वाय सी असते, आधार कार्ड आणि पॅन कार्ड. त्याच्यानंतर तुम्हाला बँक एक पासबुक देते, ते पासबुक पैसे भरायच्या वेळेस आणि काढायच्या वेळेस ते पासबुक महत्वाचं असतं.